नमस्कार, Ankush Bhumi Corner या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण फोडणीची वाफळती चवदार अशी डाळ खिचडी बघणार आहोत. करायला अगदी सोपी आणि अगदी चार ते पाच मिनिटात तयार होते ही खिचडी. रात्रीच्या जेवणात वरण भात भाजी पोळी करायचा कंटाळा आला तर अगदीच पोट भरणीचा पर्याय म्हणजे हलकी फुलकी डाळ खिचडी. अगदीच लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडणारी आणि पचायला सुद्धा हलकी. एवढ्या ह्या डाळ खिचडीमध्ये आरामशीर तीन ते चार लोक पूर्ण पोटभर असे जेवू शकतात. चला तर मग चवदार लुसलुशीत अशी डाळ खिचडी कशी बनवायची हे बघूया. डाळ खिचडी बनवण्यासाठी इथं असं मोठं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपण जो रेग्युलर तांदूळ यूज करतो भात करण्यासाठी तोच आपल्याला इथे वापरायचा आहे. याऐवजी तुम्ही बासमती तुकडा किंवा इंद्रायणी तांदूळ सुद्धा वापरू शकतात. घरातील कोणत्याही वाटीच्या किंवा कपाच्या सहाय्याने हे तांदूळ मोजून घ्यायचे आहे. इथे बघा मी एक वाटी गच्च भरून तांदूळ घेतले आहे आणि एक वाटी तांदळासाठी इथे मी अर्धी वाटी मूग डाळ घेतलेली आहे. मूग डाळ ही पचायला हलकी असते आणि अशा खिचडीत ही जर मूग डाळ वापरली तर खिचडी सुद्धा अगदी चविष्ट बनते बघा. डाळ तांदूळ अगदीच असे चोळून धुवायचे नाही आहे, अगदीच अशा हलक्या हाताने आपल्याला हे दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि त्यामध्ये स्वच्छ पाणी घालून आपल्याला पाच ते सहा मिनिट हे तांदूळ बाजूला ठेवायचे आहे बघा. डाळ तांदूळ भिजतो तोवर आपण आता एक छानसं मस्त वाटण तयार करून घेऊया. वाटणामध्ये इथे मी दहा ते बारा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे, अर्धा चमचा जिरे घेतलेले आहे बघा. आणि अगदीच हिरव्या मिरच्या न घेता मी पोपटी रंगावर मिळतात त्या चार मिरच्या घेतलेल्या आहे, ह्या कमी तिखट असतात. त्यानंतर आल्याचे असे मी चार छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहे बघा. आता याचं आपण वाटण तयार करून घेऊया. तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा हे वाटण तयार करू शकतात किंवा खलबत्त्यात केलं तरी चालेल. घेतलेले हे सर्व साहित्य तुम्ही कमी अधिक करू शकतात. मिरचीचे मधोमध असे दोन तुकडे केल्यामुळे ही मिरची पटकन अशी बारीक होते बघा. हे बघा अशा पद्धतीने आपल्याला हे असं वाटण तयार करून घ्यायचं आहे. अगदी जाड पण नाही आणि अगदीच बारीक सुद्धा वाटलेलं नाही बघा. हे डाळ खिचडी इथे मी कुकरमध्ये बनवणार आहे. तुम्हाला जर कढईमध्ये किंवा एखाद्या पातेल्यात करायचे असेल तर तुम्ही करू शकतात, फक्त शिजण्यासाठी वेळ जास्त लागणार आहे. तर बघा मी हलकंसं हे कुकर गरम करून घेतलं आणि त्यामध्ये मोठे चार चमचे तेल टाकून घेतलेलं आहे बघा. तेलामध्ये अर्धा चमचा मोहरी घालून चांगली तडतडून घ्यायची आहे. त्यानंतर सात आठ पाने आपल्याला कढीपत्ता घालून घ्यायचा आहे बघा. दोन मीडियम साईजचे कांदे उभे बघा असे मी पातळ कट करून घेतलेले आहे. ही सुद्धा आपल्याला यामध्ये असे परतून घ्यायचे आहे. मस्त खरपूस रंगावर ही फोडणी आपल्याला तयार करून घ्यायची आहे. कांद्याचा हलकासा असा रंग बदलला की यामध्ये तयार करून घेतलेलं वाटण सुद्धा घालून घ्यायचं आहे आणि हे वाटण सुद्धा या फोडणीमध्ये खरपूस असं परतून घ्यायचं आहे. तयार केलेल्या या फोडणीमध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर सुद्धा घालून घ्यायची आहे. बघा, अशी फोडणीमध्ये कोथिंबीर घातल्यामुळे या डाळ खिचडीची टेस्ट आणखीनच वाढते. यानंतर या फोडणीमध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद घालून घ्यायची आहे. बघा, हळद जास्तही वापरायची नाहीये, नाहीतर खिचडी ही डार्क रंगावर तयार होते आणि खायला सुद्धा ही कडवट लागते. यानंतर चिमूटभर हिंग सुद्धा इथे घालून घ्यायचं आहे बघा, आणि चवीनुसार मीठ या फोडणीवरच घालून घ्यायचं आहे आणि सर्व खाली बुडापासून आपल्याला एकसारखं असं मिक्स करून घ्यायचं आहे. हिंग आणि हळद सुद्धा या फोडणीमध्ये खरपूस असं हे परतून घेतलेलं आहे. या स्टेजला आता आपण भिजवलेले डाळ तांदूळ या फोडणीमध्ये घालून घ्यायचे आहे. एक्स्ट्राचं पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे आणि फक्त यामध्ये डाळ तांदूळ आपल्याला घालून घ्यायचे आहे. डाळ तांदूळ न भिजवता फक्त धुवून घेतले तरी सुद्धा चालेल बघा. आता हे सर्व आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे बघा आणि मिनिटभर आपल्याला मस्त असं हे परतून घ्यायचं आहे. पूर्ण एक ते दीड मिनिटं हे असं परतल्यानंतर याचा मस्त असा सुगंध येतोय. यानंतर डाळ तांदळाच्या दुपटीने आपल्याला यामध्ये साधं पाणी घालून घ्यायचं आहे. तुम्हाला जर थोडीशी पातळ ही डाळ खिचडी हवी असेल तर तुम्ही यामध्ये पाणी सुद्धा जास्त वाढवू शकता आणि मीडियम कन्सिस्टन्सीची जर ही खिचडी पाहिजे असेल तर हे प्रमाण अगदी योग्य आहे बघा. म्हणजे एक वाटी तांदूळ आणि अर्धी वाटी इथे आपण डाळ घेतलेली आहे, तर दुपटीने म्हटलं तर आपण तीन वाट्या पाणी इथे घालून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम वाढवून याला हलकीशी उकळी आणून घ्यायची आहे आणि हलकीशी उकळी आली की बघा याला लगेच कुकरचं झाकण बंद करून आपल्याला दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. झाकण लावताना आपल्याला ही शिट्टी काढून घ्यायची आहे आणि मगच आपल्याला हे झाकण बंद करायचं आहे बघा. असं केल्यामुळे कुकरचं झाकण हे अगदी परफेक्ट लागलं जातं हे. त्यानंतर झाकण बंद केलं की लगेच आपल्याला वरून शिट्टी लावून घ्यायची आहे बघा. दोन शिट्ट्यानंतर गॅस लगेच बंद करायचा आहे आणि कुकरची पूर्ण वाफ जाईपर्यंत हा कुकर थंड करून घ्यायचा आहे बघा. दोन शिट्ट्यांमध्ये अगदी लुसलुशीत ही डाळ खिचडी शिजली जाते आणि तुम्ही बघू शकतात किती मस्त अशी ही मऊ लुसलुशीत तोंडात टाकताच विरघळणारी डाळ खिचडी तयार झालेली आहे. कुकरमध्ये तुम्ही सुद्धा अशी ही डाळ खिचडी नक्की करून बघा. पचायला सुद्धा हलकी फुलकी असते आणि शिवाय बनवायला अगदी चार ते पाच मिनिटात ही अशी डाळ खिचडी बनवून होते. कुकरमध्ये असलेली या डाळ खिचडीमध्ये तीन ते चार जण अगदी पोटभर खाऊ शकतात. असा हा डाळ खिचडीचा मेनू जर रात्रीच्या जेवणात बनवला तर अजिबात आपल्याला पोळी भाजी किंवा डाळ भात करण्याची अजिबात गरज लागणार नाही बघा. शिवाय घरात असणारे लहान मुलं सुद्धा ही डाळ खिचडी आवडीने खातील. आजची ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक जरूर करा आणि मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चॅनल जर तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनल सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकन प्रेस करा, म्हणजे जेव्हाही व्हिडिओ अपलोड होईल त्याची नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. धन्यवाद.